Audio Jungle. Audio Jungle.
प्रतिभावंत गायक स्वर्गीय मुकेश यांना बार्शी हौशी कलाकार यांची गीतांच्या माध्यमातून आदरांजली. मंगळवार दिनांक 27 ऑगस्ट 2024 रोजी स्वर्गीय गायक मुकेश यांच्या पुण्यतिथीनिमित्त बार्शी हौशी कलाकार यांच्यातर्फे स्वर्गीय मुकेश यांच्या गाण्याच्या कार्यक्रमचे नियोजन केले होते. प्रथम स्वर्गीय मुकेश यांच्या प्रतिमेचे पूजन, पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमास सुरुवात केली. सदर कार्यक्रम डॉक्टर हेमंत साने यांच्या साने बिल्डिंग, सोमवार पेठ, बार्शी येथे आयोजित केला होता. या कार्यक्रमामध्ये मेजर अविनाश हिंगमिरे, बी. पी. जाजू साहेब, डॉ. हेमंत साने सर, राहुल झोंबाडे, प्रशांत माळवदे, अजय खडडेल, रवींद्र मैंदरकर, गोविंद शेठ तापडिया, सौ सुजाता हिंगमिरे, सौ स्वाती डोळे मॅडम, श्रीमती लक्ष्मी तोरड मॅडम, सौ अरुणा तापडिया मॅडम, सौ सुनीता जाजू मॅडम, सौ रुपाली पवार आणि श्री सुनील फल्ले यांनी सहभाग नोंदवला. स्वर्गीय मुकेश यांचे अजरामर एकापेक्षा एक सरस लोकप्रिय गीते गाऊन स्वर्गीय मुकेश यांना गाण्याद्वारे आदरांजली वाहण्यात आली. पाहुणे गायक म्हणून श्री भाऊसाहेब कांबळे आणि त्यांच्या पत्नी सौ कांबळे यांनीही गीते सादर केली. यामध्ये मेरे मन की गंगा, जिस गली में तेरा घर, सुहाना सफर और मौसम हसीं, कहीं दूर जब दिन, रमैया कस्तूरी, मेरा प्यार भी तू, क्या खूब लगती हो, ओ मेरे सनम, सात अजूबे इस दुनिया में, घले घले बोल कोई, सावन का महीना पवन करे शोर, जाने कहा गए वो दिन, अशी स्वर्गीय मुकेश यांची एकापेक्षा एक हिट आणि मधुर गीतांची मेजवानी सादर केली. डॉक्टर हेमंत साने सर यांनी कार्यक्रमास हॉल उपलब्ध करून दिल्याबद्दल श्रीमती लक्ष्मी तोरड यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री सुनील फल्ले आणि श्री राहुल झोंबाडे यांनी नियोजन केले, असे तेजस न्यूज चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना श्री सुनील फल्ले सर यांनी सांगितले.